सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
देवळाली कॅम्प जवळील वंजारवाडी येथील घरासमोर पिण्याच्या पाण्यासाठी बनवलेल्या छोट्या विहिरीत आज पहाटे बिबट्या पडला. विहिरीवरती जाळी असल्याने बिबट्याला बाहेर येणे शक्य झाले नाही. वन विभागाने त्याचे रेस्क्यू केले. वंजारवाडी येथील मारुती मंदिरामागे गावातच भाऊसाहेब किसन शिंदे व प्रकाश किसन शिंदे या बंधूंचे घर आहे. घराला लागून गट नंबर पंधरा मध्ये भाताची लागवड केली असून त्याच्या बाजूला पेरूचा बाग आहे. शिंदे बंधू परिसरातून दूध संकलित करून गोरस दूध म्हणून पॅकिंग करून विक्री करतात. त्याचे कामही घरासमोर चालते. शिंदे यांनी पिण्याच्या पाण्यासाठी घरासमोर बारा ते पंधरा फूट खोल असलेली छोटी विहीर तयार केली आहे. बोरिंग नदीचे पाणी त्यात साठवून ते फिल्टर करून त्याचा वापर शिंदे बंधू करतात. त्यामुळे विहिरीवर जाळी टाकण्यात आली आहे. सकाळी विहिरीतून काही आवाज येऊ लागल्याने भाऊसाहेब शिंदे यांनी जाळी बाजूला करून पाहिले असता त्यात असलेल्या जलपरीच्या पाईपला एक बिबट्या त्यांच्या नजरेस पडला. त्यांनी तात्काळ देवळाली कॅम्प पोलीस ठाणे व वन विभागाला कळवले. वन अधिकारी विजय पाटील व पथक बिबट्याचे रेस्क्यू करण्यासाठी घटनास्थळी दाखल झाले. गावकऱ्यांनी यावेळी मोठी गर्दी केली होती. सकाळी साडेनऊ वाजेच्या दरम्यान बिबट्याला सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात वन विभागाला यश आले आहे.